एक खोल जखम. शिवराय स्वतः शूर होती होते त्यांनी आपल्या सैनिकांनाही शूर बनवलं. जुन्यातील वाईट टाकून देणं, चांगले स्वराज्य निर्माण करणं हा शिवरायांच्या राज्यकारभाराचा विशेष भाग होता विशेष भाग होता. कोण चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि कोण मरत असेल तर त्याला मराठ्यांची जात दाखवा, मराठ्यांची जात दाखवा. पण आज महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील गड किल्ल्यांची अवस्था पहा ना. आपल्याला जर आपल्या राजाबद्दल थोडी तरी आत्मीयता असती तर आपण ते किल्ले जपून ठेवले असते. आज एखाद्या गडावर गेल्यावर आपल्याला दिसून येतं की ढासळलेले बुरुज, वाढलेली झुडपे, प्लास्टिकचे साम्राज्य पाहून आपलं मन गहिवरून येते. याचसाठी लढला का माझा राजा, याचसाठी लढला का माझा राजा, हेच का ते हिंदवी स्वराज्य, हेच का ते हिंदवी स्वराज्य. आपण जर आपल्या राजाच्या आठवणी जपत करण्यात असमर्थ ठरत असू तर कोणत्या हक्काने आपण राजाचे वंशज म्हणून मिरवायचे? एक दिवस रायगडालाही जाग येईल, एक दिवस रायगडालाही जाग येईल. आपली झालेली दुरवस्था पाहून तो ओरडेल, हाच का तो महाराष्ट्र ज्यासाठी माझ्या राजाने दिव्य स्वप्न पाहिली? हीच का ती मराठी ज्यासाठी पूर्वजांनी रक्त सांडले? आणि हाच का तो ह्याच का ते स्वराज्य ज्यासाठी माझा राजा प्राणपणाने लढला? त्यावेळेस आपल्या ह्या माना सगळ्या खाली वाकण्याशिवाय दुसरा कोणताही मार्ग उरणार नाही. त्यावेळी एकच म्हणावं लागेल, राजे तुम्ही परत जन्माला यायला हवं, राजे तुम्ही परत जन्माला यायला हवं. मित्रांनो, जाता जाता एवढंच सांगते की आजच्या आधुनिक युगामध्ये खरी गरज आहे ती शिवरायांचे विचार आणि गुण अंगी बनवण्याची, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्याप्रमाणे कार्य करण्याची, परस्त्री मा परस्त्री मातेचा रक्षण करून तिचा आदर करण्याची, गड किल्ले यांचे रक्षण करण्याची. हीच खरी माझ्या शिवछत्रपतींची शिवजयंती, हीच खरी माझ्या छत्रपतींची शिवजयंती. पाण्याचे मोल करण्यासाठी दुष्काळातच फिरावं लागतं, पाण्याचे मोल करण्यासाठी दुष्काळातच फिरावं लागतं आणि छत्रपती शिवाजी महाराज समजण्यासाठी महाराष्ट्रातच जन्माला यावं लागतं, महाराष्ट्रातच जन्माला यावं लागतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.